तर माही, आपण कुठं चाललोय आता? सीताकडे नाही, आपण चाललोय आता मस्त sita gufa बघायला. ओके, तर जुन्या nashikचं एकदम बेस्ट ठिकाण आहे, एकदम प्रसिद्ध ठिकाण आहे जिथे sita gufa आहे. ओके, इकडे बोला, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. तर sita gufa बघण्यासाठी केवढी मोठी लाईन आहे, जवळपास 1 तास लागेल sita gufa बघायला. तर इथे sita gufa आहे. कुठे चालली भाऊ? कोणाला बघायला? सीता बघायला, सीता मैया बघायला, सीता मैया बघायला. असं म्हणतात की रावणाने इथून सीता मैया त्यांना हरण केलं होतं. ओके नेहू, कोणी हरण केलं होतं? रावणाने. सगळ्यात जुने वृक्ष आहे वड. असे खूप वड आहे तिथे, 1 2 3, आणि हा आहे 2 नंबरचा, 3 नंबरचा.
दीदी इकडे आहे ना, लागल ना.
चल मॅजिक दाखव. ये माही, <laughs> माहीने शॉर्टकट घेतलाय. माहीचा शॉर्टकट नाही, डायरेक्ट पुढे. हे आहे श्रीराम कंदम. जय श्रीराम. माही
हा मंकी दिसला तुला इथं?
कुठे मंकी? चला आता खाली चला.
तर हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. तर या प्रकारचा रस्ता आहे गुफेमध्ये सगळीकडे. इथं 1 रुपयामध्ये सीता हरण, सीता संसार प्रदर्शन आहे. ते भिक्षा मागायला आलेत. रथ आहे रावणाचा, रावण पण आहे. का बरं घाबरणार? गौ मैया आहे ती. हा जा, हात लाव.
कितीला आहे? जास्त पाहिजे. हा घेऊन
जा, ते गावकडे जावे. नको जाऊ दे, चल जाऊ. तेव्हा मम्मी बघ, चल चल चल.
हाय हाय, इतना सुकून.